तर नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या चाणक्य फाउंडेशनच्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, काल म्हणजेच 21 तारखेला रविवारी संयुक्त गट क मुख्य परीक्षा 2024 पार पडली आणि त्याच्यामध्ये वेगवेगळ्या विषयाच्या अनुषंगाने आपण रेफरन्स घेत असताना पर्टिक्युलरली चालू घडामोडी आणि पर्यावरण या दोन विषयांवरती जे प्रश्न आलेले होते तर त्या प्रश्नांची उत्तरं नेमकी जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. अर्थातच कंटिन्युअसली एन्व्हायरमेंटच्या बाबतीत जर का आपण बघितलं तर रिव्हिजन थ्रू PYQ नावाचा एक प्रोग्राम आपण आपल्या चाणक्य फाउंडेशनच्या यूट्यूब चॅनलवरती राबवलेला होता. बरेचसे प्रश्न जे आहेत तर ते त्यातनंच रिफ्लेक्ट तुम्हाला झालेले दिसतील. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे करंट अफेअर्सच्या बाबतीमध्ये तर पुन्हा एकदा साधारणतः 10 क्वेश्चनपैकी अतिशयोक्ती कुठलीही न करता पैकीच्या पैकी आले असं न बोलता 10 क्वेश्चनपैकी 6 क्वेश्चनचा रेफरन्स जो आहे तर तो आपल्या चाणक्य फाउंडेशनच्या मॅगझिनमधून त्या ठिकाणी देता येतो. करंट क्लाउड्स नावाचं आपलं जे मॅगझिन आपण प्रकाशित करतो तर त्याच्यामधून, राईट. सो एन्व्हायरमेंट आणि करंट अफेअर्स अशा दोन्ही विषयांची Answer Key आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. पहिल्यांदा सुरू करत असताना आपण फोकस चालू घडामोडींवरती करूया. चालू घडामोडींचे साधारणतः 10 प्रश्न होते, राईट. इकॉनॉमीमध्ये पण एक क्वेश्चन होता, पण तो हॅपीनेस इंडेक्स 2018चा विचारलाय, त्यामुळे मी तो चालू घडामोडीमध्ये कन्सिडर नाही केला. नाहीतर तुम्हाला असं लक्षात येईल की दरवेळी इकॉनॉमीमध्ये पण एखाद दुसरा प्रश्न जो आहे तर तो चालू घडामोडींवरती विचारला जाताना आपल्याला दिसतो, राईट. सो बघा, सर्वोत्कृष्ट पार्श्वगायक, सर्वोत्कृष्ट पार्श्वगायकाचा 70वा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार अरिजित सिंगला कोणत्या गाण्यासाठी प्रदान करण्यात आलेला आहे असा प्रश्न या ठिकाणी आपल्याला विचारलेला दिसतो. आणि बऱ्याच वेळा आपण MCQ series असेल किंवा FYQ series असेल त्याच्यामध्ये पण, आणि जर तुम्ही मॅरेथॉन लेक्चर्स अटेंड केलेले असतील तर त्यातल्या सप्टेंबर महिन्याच्या करंट अफेअरमध्ये आपण हे बघितलेलं होतं. सो केसरिया तेरा इश्क हे पिया, केसरिया गाणं जे आहे तर त्या गाण्यासाठी, ब्रह्मास्त्रमधलं जे गाणं आहे तर त्या गाण्यासाठी अरिजित सिंगला सर्वोत्कृष्ट पार्श्वगायक किंवा बेस्ट मेल प्लेबॅक सिंगर म्हणून 70व्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारामध्ये सन्मानित करण्यात आपल्याला आलेलं दिसतं. त्यानंतर बघा, थायलंडच्या माजी पंतप्रधान पाइंटोगटार्न शिनावात्रा ह्या कोणत्या राजकीय पक्षाच्या नेत्या आहेत असा प्रश्न आपल्याला विचारलेला होता.
सो जर तुम्ही इथं बघितलं तर पीपल्स पार्टी, फेऊ थाई पार्टी, त्यानंतर भुईमा ई थाई पार्टी आणि पलांग प्रचारत पार्टी. आता लक्षात घेण्याचा प्रयत्न करा, थायलंड दौरा जो आहे तर तो पंतप्रधानांचा त्या ठिकाणी झालेला होता आणि त्या पार्श्वभूमीवरती हा प्रश्न विचारलेला आपल्याला दिसतोय, राईट. दुसरी गोष्ट महत्वाची म्हणजे अशाच प्रकारचा एक प्रश्न आपल्याला ग्रुप बीच्या मेन्सला पण त्या ठिकाणी दिसला, ज्याच्यामध्ये त्यांनी नवनिर्वाचित राष्ट्राध्यक्ष आहेत तर ते राष्ट्राध्यक्ष कुठल्या पार्टीचे आहेत असा विचारला. सो सेम लाईन वरती सेम अप्रोच वरती प्रश्न आहे, हे लक्षात घेण्याचा प्रयत्न करा. सो फेऊ थाई पार्टी नावाची जी पार्टी आहे तर ती या शिनावात्रा यांची आहे, ज्या थायलंडच्या माजी पंतप्रधान त्या ठिकाणी आहेत. नेक्स्ट, जानेवारी 2025 मध्ये भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या सचिवपदी कोणाची निवड करण्यात आलेली आहे? सो हा एकदम सोपा सरळसोट प्रश्न होता. देवजीत सैकिया यांची भारतीय क्रिकेट नियामक मंडळाच्या सचिवपदी किंवा सेक्रेटरीपदी नियुक्ती जी आहे तर ती करण्यात आलेली आपल्याला दिसेल. सो वळूयात पुढच्या प्रश्नाकडे. बघा, जोडायला वाला प्रश्न, आणि तुम्ही जर आपल्या YouTube चॅनलवरतीच एक लेक्चर बघितलेला असेल ज्याच्यामध्ये स्पेसिफिकली राष्ट्रीय क्रीडा पुरस्कारांवरती आपण फोकस केलेला आहे, त्याच्यात मी डायरेक्टली सांगितलेलं पण ह्याच्यावरती येत असताना प्रश्न जो आहे तर तो अ गट ब गट जोड्या लावालाच त्या ठिकाणी विचारला जाताना दिसतो. आता बघा, इकडे खेळाडू दिलेत, क्रीडा प्रकार दिलेले, आपल्यासाठी शोधायसाठी सोपं पहिलं काय होतं तर स्वप्नील कुसळे, राईट, नेमबाजी. पण आता आपल्याला इथे एक गोष्ट लक्षात येईल, स्वप्नील कुसळे नेमबाजी ड ला एक असलेलं तीन पर्याय त्या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर वंतिका अग्रवाल जी आहे तर ती पण चर्चेत होती बघा, कशासाठी, बुद्धिबळासाठी, राईट. सो अ ला 4 हे असलेले पण दोन ऑप्शन आहेत. पण तुम्हाला आता अभय सिंह माहित नसेल किंवा जर्मनप्रीत सिंगचा जर का विचार केला तर हॉकीला आता जे आपल्याला ब्रॉन्झ मेडल मिळालं तर त्या संघामध्ये तो होता. आणि मी त्याच्यात सांगितलेलं पण होतं बघा की हॉकी संघामध्ये ज्यांना ज्यांना आतापर्यंत असे पुरस्कार नव्हते त्यांना सगळ्यांना अर्जुन पुरस्कार दिलेला आहे. आणि हे सगळं घडलं हे आपली जी ऑलिम्पिक आणि पॅराऑलिम्पिक झाली तर त्या पार्श्वभूमीवरती. सो जर्मनप्रीत सिंग हॉकी 3, सो पर्याय क्रमांक 4 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर दिसतंय. दरवर्षी कोणता दिवस जागतिक आनंद दिवस म्हणून साजरा केला जातो? 10 मार्च, 20 मार्च, 23 मार्च का 2 मार्च? तर ह्याचं स्ट्रेट फॉरवर्ड आन्सर त्या ठिकाणी आहे 20 मार्च हा दिवस जो आहे तर तो वर्ल्ड हॅपीनेस डे म्हणून त्या ठिकाणी साजरा केला जाताना दिसतो. सो दिनविशेषांवरती मध्ये प्रश्न कमी येत होते, आता पुन्हा एकदा दिनविशेषांवरती प्रश्न यायला सुरुवात झालेली आपल्याला दिसतीये. लेक व्हिक्टोरिया खालीलपैकी कोणत्या देशांच्या सीमांनी वेढलेलं आहे? Tanzania, Uganda, Kenya, Ethiopia, Sudan, Congo, Namibia, Zambia, Angola, Sudan, Somalia, Namibia. आता एखाद्याला असं वाटेल की वर्ल्ड जॉग्राफी तर आपल्याला राज्यसेवेला आहे, वर्ल्ड जॉग्राफी तर सिलेबसमध्ये नाहीये, पण मग वर्ल्ड जॉग्राफीवरती हा प्रश्न विचारलेला आहे का? नाही मित्रांनो. लेक व्हिक्टोरियावरती प्रश्न आला कारण लेक व्हिक्टोरियाच्या रिस्टोरेशनचं म्हणजे पुनर्संचयनाचं काम जे आहे तर ते त्या ठिकाणी चालू आहे. आणि मग याचा जर का विचार केला तर पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. लेक व्हिक्टोरिया जे आहे तर त्याचा जर विचार केला तर ते टांझानिया, युगांडा आणि केनिया या देशांची सीमा जी आहे तर ती लेक व्हिक्टोरियाला लागते. लेक व्हिक्टोरिया जे आहे तर ते second largest fresh water lake in Africa त्या ठिकाणी आहे, त्यामुळे तेही लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करा. लेक व्हिक्टोरियाच्या नॉर्थ साइडला म्हणजेच उत्तरेला कुठला देश आहे? युगांडा आहे. नॉर्थ ईस्टला केनिया आहे, तर त्या ठिकाणी साऊथला टांझानिया त्या ठिकाणी आहे. म्हणजेच इथं जर का बघितलं टांझानिया जे आहे तर ते दक्षिण दिशेला त्या ठिकाणी आहे. युगांडाचा जर का आपण विचार केला तर आपल्याला असं लक्षात येईल युगांडा जे आहे, येस बरोबर आहे, युगांडा जे आहे तर ते उत्तरेला आहे आणि नॉर्थ ईस्टला कोण आहे? केनिया त्या ठिकाणी आहे. राईट, सो लक्षात घेण्याचा प्रयत्न करा. नेक्स्ट, भारतातील पहिल्या ग्लास ब्रिजचे उद्घाटन कोणत्या राज्यात झालेले आहे? अनेक जणांनी काय केलं माहितीये का की थोडंसं एक्साइटमेंट लेवल हाय झाल्यामुळे डायरेक्टली महाराष्ट्र टिक केलं, कारण मागच्याच महिन्यामध्ये जुलै महिन्यामध्ये आपण महाराष्ट्राबद्दल ऐकलेलं होतं की महाराष्ट्रात अशा प्रकारच्या ग्लास ब्रिजचं उद्घाटन झालेलं आहे, पण तो महाराष्ट्रातला पहिला ग्लास ब्रिज आहे किंवा काचेचा पूल आहे याचं खरं उत्तर जे आहे तर ते तमिळनाडू त्या ठिकाणी आहे. तमिळनाडूमध्ये जे विवेकानंद रॉक मेमोरियल आहे तर त्याला जाण्यासाठी एक ग्लास ब्रिज तयार करण्यात आलेला आहे आणि तो देशातला पहिला ग्लास ब्रिज आहे. मग ज्यांना महाराष्ट्र वाटलं तर त्यांना का वाटलं ते, तर वैभववाडी, सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या वैभववाडी या ठिकाणी नापणे नावाचा धबधबा आहे ना, तर त्या नापणे नावाच्या धबधब्याच्या तिथं महाराष्ट्रातला पहिला ग्लास ब्रिज जो आहे तर तो सुरू झालेला आहे. लक्षात ठेवा फरक. पुढीलपैकी कोणत्या व्यक्तीला लोकमान्य टिळक पुरस्कार 2024 प्राप्त झालेला आहे? Pratibhatai Patil, Devendra Fadnavis, Sudha Murty, Narayan Rane. So straight forward आहे उत्तर सुधा मूर्ती. 2025चा लक्षात ठेवा तुम्ही कंबाईनच्या पुढच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून. आता 3-4 दिवसापूर्वीच आपण बघितलं बघा, नितीन गडकरी यांना जाहीर झालेला त्या ठिकाणी आहे. आणि या महिन्याचं म्हणजे ह्याच्या आधीच्या महिन्याचं जे सप्टेंबरचं करंट क्लाउड्स आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला हे सगळं मिळून जाईल. त्याच्यानंतर बघा, प्रेरणाचा 15 जानेवारी 2024 ते 17 फेब्रुवारी 2024 या कालावधीत गुजरातमधील वाडनगर येथील एका स्थानिक शाळेत प्रायोगिक टप्पा सुरू झाला. प्रेरणा हा साप्ताहिक निवासी कार्यक्रम इयत्ता 5वी ते 8वी पर्यंतच्या निवडक विद्यार्थ्यांना संरचित केलेला आहे. आणि मग काय केलेलं, योग्य विधाने ओळखा. आता प्रेरणाचा जर का विचार केला तर न्यू एज्युकेशन पॉलिसीनुसार एक्सपिरियन्शियल लर्निंग चा हा एकंदरीत आपल्याला कार्यक्रम दिसतो प्रेरणा नावाचा, आणि तो प्रायोगिक तत्वावरती गुजरातमध्ये झाला का तर येस झाला. तो निवासी स्वरूपातला कार्यक्रम आहे का तर तेही विधान त्या ठिकाणी बरोबर आहे. मात्र हा 5वी ते 8वी नसून हा 9वी ते 11वीच्या विद्यार्थ्यांसाठी केंद्रित करण्यात आलेला उपक्रम आहे, हे लक्षात ठेवा. त्यामुळं सेकंड स्टेटमेंट हे रॉंग ठरतं, त्यामुळं पर्याय क्रमांक 1 फक्त अ बरोबर हे उत्तर त्या ठिकाणी राहील. राईट. भारताच्या संसदेच्या नूतन इमारतीमध्ये स्थापित करण्यात आलेला सेंगोल राजदंड हा कोणत्या साम्राज्याच्या राजवटीचे प्रतीक आहे? तर सेंगोलचा जर आपण विचार केला तर स्ट्रेट फॉरवर्ड आहे चोल. सो चोल साम्राज्यांनी पहिल्यांदा हे सेंगोल वगैरे त्या ठिकाणी वापरलेलं होतं. हा थोडासा जुना क्वेश्चन आहे, राईट, कारण नवीन संसद भवनाचं उद्घाटन झालं तेव्हा हा मुद्दा चर्चेत होता, पण डेफिनेटली सेंगोलवरती प्रश्न येणं त्या ठिकाणी अपेक्षित होतं, राईट. त्याच्यानंतर बघा, आता संयुक्त गट क मुख्य परीक्षेमध्येच पर्यावरण, आणि त्या पर्यावरणावरती बरेच जण म्हणायचे पर्यावरणावरती दोनच प्रश्न येतात, एकच प्रश्न येतो, प्रश्न येतच नाहीत, नाहीतर करंट मधनं येतं. पण आता जर तुम्ही बघितलं तर 5 प्रश्न इथं आपल्याला तुम्हाला दिसत आहेत. त्यातले साधारणतः 3 ते 4 प्रश्न जे आहेत तर ते स्ट्रेट फॉरवर्ड सोडवता येण्यासारखे होते. बघा, ताजमहलचा तर मुद्दा इचिंग ऑफ ताजमहल आपल्याला कंटिन्युअसली चर्चेत त्या ठिकाणी दिसतो बघा. सो इचिंग ऑफ ताजमहलच्या बाबतीत आपण जर का विचार केला तर त्याच्यासाठी एक औद्योगिक प्रदूषणापासून त्याला संरक्षण करण्यासाठी एक PIL दाखल करण्यात आलेली होती आणि ती दाखल केलेली होती MC Mehta यांनी. तो ह्याच्यावरूनच MC Mehta versus Union of India नावाची केस फेमस आहे, ज्याच्यामध्ये प्रदूषण मुक्त पर्यावरणाचा अधिकार, प्रदूषण मुक्त पर्यावरणाचा अधिकार हा एक मूलभूत अधिकार आहे व्यक्तीचा, असं देखील इंटरप्रिटेशन जे आहे तर ते आर्टिकल 21चं सुप्रीम कोर्टानं त्या ठिकाणी केलेलं होतं. बाकी बऱ्याच जणांना सुंदरलाल बहुगुणा, रामचंद्र गुहा हे वाटले असतील, कारण रामचंद्र गुहा यांच्याबद्दल अमेझॉन गांधी आणि त्याबद्दल एक प्रश्न विचारलेला होता. सुंदरलाल बहुगुणा हे त्या ठिकाणी हिमालय संरक्षक म्हणून प्रसिद्ध होते किंवा त्यांच्यामुळं देखील जेव्हा जेव्हा चिपको मुवमेंट आधुनिक कालखंडामधली येते तेव्हा सुंदरलाल बहुगुणांचं नाव येतं, राईट. कपिल सिब्बल पण एक चांगले लॉयर त्या ठिकाणी आहेत, तर त्यामुळे तुम्हाला हे ऑप्शन्स पण साधारणतः पॅरलल वाटले असतील, राईट. खालीलपैकी कोणत्या राज्याने संयुक्त वन व्यवस्थापन जॉईंट फॉरेस्ट मॅनेजमेंटचा पहिला ठराव जो आहे तर तो मंजूर केलेला आहे? तर ओडिशानं जॉईंट फॉरेस्ट मॅनेजमेंटचा पहिला ठराव जो आहे तर तो मंजूर केला. लक्षात घेण्याचा प्रयत्न करा, ओडिशामध्ये खूप जास्त प्रमाणात पर्टिक्युलरली व्हल्नरेबल ट्रायबल ग्रुप्स आहेत, म्हणजे आदिम आदिवासी जमाती आहेत ज्या गौण वनोपजावरती अवलंबून त्या ठिकाणी असतात आणि या आदिवासी जमातींना त्यांचे हक्क अबाधित राहावेत, त्याचबरोबर तिथं वनव्यवस्थापन व्यवस्थित पद्धतीने व्हावं, प्रोटेक्शन व्यवस्थित पद्धतीने व्हावं, यासाठी ओडिशामध्ये पहिल्यांदा संयुक्त वनव्यवस्थापनाचा कार्यक्रम जो आहे तर तो त्या ठिकाणी राबवला गेला. 2013 ते 2023 या कालावधीत महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात खारफुटीच्या क्षेत्रात किंवा मँग्रोव्हच्या क्षेत्रामध्ये सर्वाधिक वाढ झालेली आहे? आता बघा, हे मी अनेकदा तुम्हाला अधोरेखित केलेलं होतं की खारफुटीची वन किंवा त्याच्याबद्दल प्रश्न जो आहे तर तो त्या ठिकाणी विचारला जाणार आहे. स्टेट मँग्रोव्ह ट्री वरून पण ते चर्चेत आहे, मिष्टी नावाच्या योजनेवरून पण ते चर्चेत आहे आणि मँग्रोव्ह अलायन्स ऑन क्लायमेट हे कॉन्फरन्स ऑफ पार्टीमध्ये घडलं म्हणून पण ते चर्चेत आहे. सो या सगळ्या लाईन्स वरती जर का विचार केला तर हा प्रश्न आलेला होता. पर्याय क्रमांक 2 हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. रायगडमध्ये या कालावधीमध्ये 29 स्क्वेअर किलोमीटरनं वाढ जी आहे तर ती त्या ठिकाणी झालेली दिसते. रायगड नंतर ठाणे पालघर संयुक्तरित्या 2 नंबरला त्या ठिकाणी आहेत मँग्रोव्ह कव्हर वाढवण्याच्या बाबतीमध्ये, राईट. क्योटो प्रोटोकॉल अंतर्गत विकसित देशांमध्ये खालीलपैकी कोणत्या घटकामध्ये तो कमी करण्यासाठी देशांतर्गत मोठे बदल करण्याची गरज आहे? स्ट्रेट फॉरवर्ड आहे, काहीच विचार करायचा नाही. हरितगृह वायूंचं उत्सर्जन क्योटो प्रोटोकॉलमध्ये विकसित देशांनी मान्य केलं की ते प्री इंडस्ट्रियल लेवलच्या तुलनेमध्ये 2008 ते 12 या कालखंडामध्ये त्यांचं हरितगृह वायूंचं उत्सर्जन हे 5% कमी त्या ठिकाणी करतील. सो इथं काही बाकी मला अवघड तर वाटत नाहीये, right. Biological oxygen demand BOD आणि COD मी तुम्हाला सांगितलेलं होतं की PYQ अजून काढून बघा तुम्ही, आपल्या YouTube चॅनललाच आहे. तर त्या PYQ मध्ये आपण BOD COD संकल्पना डिटेल घेतलेल्या आहेत. Biological oxygen demand, chemical oxygen demand आणि डिझॉल्व्ड ऑक्सिजन या सगळ्याच्या सगळ्या संकल्पना ज्या आहेत तर त्या पाणी प्रदूषण किंवा जलप्रदूषणाशी संबंधित त्या ठिकाणी आहेत. त्यामुळं फक्त ड हे याचं अचूक उत्तर आहे. बऱ्याच जणांना वाटलं की हे अनेक याच्याशी संबंधित असेल, हवेशी संबंधित असेल, त्यामुळे हवा प्रदूषण लिहिलेलं आहे. काही जणांनी हवा आणि माती हवा त्याचबरोबर पाणी असं दोन्हीमध्ये कन्फ्युजन झालेलं होतं. पण इथं जरी ऑक्सिजन तिथं दिसत असला आणि हवा प्रदूषण दिसत असलं तरी त्याचा संदर्भ नाहीये. तो संदर्भ जो आहे तर तो dissolved oxygen, chemical oxygen demand आणि बायोलॉजिकल ऑक्सिजन डिमांडशी संबंधित आहे. एक्झॅक्टली एखाद्या वॉटर बॉडीमधलं कॉन्टॅमिनेशन मोजायचं असेल तर केमिकल ऑक्सिजन डिमांड ही एक व्यापक स्तरावरती वापरली जाणारी संकल्पना त्या ठिकाणी आहे. क्लिअर? सो हे अशा काही गोष्टी इथं बघता येतील. सो हे होते प्रश्न 10 होते एन्व्हायरमेंटचे, सॉरी 10 होते करंट अफेअर्सचे आणि त्याचबरोबर 5 होते एन्व्हायरमेंटचे, ज्याच्यावरती आपण डिस्कशन केलं ग्रुप सीच्या अनुषंगानं, ग्रुप सी मेन्सच्या अनुषंगानं. हे प्रश्न असेच आपण ट्रॅक करत राहायचे जेणेकरून पुढच्या आठवड्यातली राज्यसेवा आहे तर त्यासाठी आपल्याला फायदा होऊ शकेल. ऑलरेडी आपण मॅरेथॉन सिरीजच्या माध्यमातून वगैरे बऱ्याच गोष्टी कव्हर केलेल्या आहेत, तर त्यामुळे त्याच रिपीट करा, आता नवीन काही करायची गरज नाहीये. या नोटवरती आजच्या सेशनमध्ये इथेच थांबूयात. पुढच्या सेशनमध्ये भेटूयात आपल्या चाणक्य फाउंडेशनच्या युट्यूब चॅनलवरती. तोपर्यंत धन्यवाद, जय हिंद आणि बाय बाय.